साई डायनिंग हॉलचा शुभारंभ. नाशिकमध्ये राणीनगर डॉमिनोज पिझ्झाच्या शेजारी, आदित्य मटन भाकरीच्या बाजूला, राणीनगर सर्व्हिसेस रोड, अंबड पोलीस स्टेशन जवळ शुद्धतेची परंपरा असलेल्या साई डायनिंग हॉलचा शुभारंभ गुरुवारी 19 डिसेंबरला सायंकाळी 5:30 वाजता अनिकेत शास्त्री महाराज यांच्या हस्ते पार पडला. नाशिकमध्ये अनेक डायनिंग हॉल्स असले तरी साई डायनिंग हॉल्सच्या थाळीची चव न्यारी असून नाशिककरांनी एकदा नक्की आवर्जून भेट देण्याचं आवाहन श्री कौशल संजय वाखारकर तसेच वाखारकर परिवाराने केली आहे. नवीन साई डायनिंग हॉलच्या शुभारंभानिमित्त अनिकेत शास्त्री महाराज, महेश हिरे, लक्ष्मण सावजी, ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, नितीन ठाकरे, जगनन्ना पाटील, राजेश दराडे, सागर कर्प, शशी हिरवे, गोविंदराव विधाते, राजेंद्र जाडे, अर्चना दिंडोरकर, निलिमा साठे तसेच नाशिक मेट्रो न्यूजचे संपादक भरत गोसावी, संपूर्ण टीम कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. आदी हितचिंतक उपस्थित होते. यांच्यासह उपस्थित सर्वांनी शुभेच्छा दिल्या. वृत्त संकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.
शुद्ध शाकाहारी नाशिकमध्ये एवढ्या कमी अल्प दरामध्ये कोणी देऊ शकत नाही. कारण आज इथल्या ह्या सगळ्या रस्त्यावरचं आम्ही जर आता 15 दिवसापूर्वी सगळं अनुभवलं तर कमीत कमी 200 ते 300 रुपयेपर्यंत थाळी आहे, पण त्यांनी 175 रुपये अनलिमिटेड, 149, सॉरी, 149मध्ये अनलिमिटेड.
149. ते सुद्धा एवढ्या महागाईमध्ये.
हां, आणि ते पण सात्विक भोजन, घरगुती भोजन, ज्याची परंपरा त्यांच्याकडे आहे घरामधून, हे कन्सेप्ट त्यांनी राबवले. आणि नाशिककरांना नक्कीच आम्ही आव्हान करतो की ते जास्तीत जास्त त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा.
आणि नाशिकला येणाऱ्या सगळ्या पर्यटकांना, सगळ्या भाविकांना पण आम्ही आवाहन करतो की त्यांनी एकदा आमच्या कुशल दादाच्या रेस्टॉरंटला भेट द्यावी. धन्यवाद.
कौशल दादा यांच्या साई डायनिंग हॉलला नाशिक मीडिया असोसिएशनतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या ह्या व्यवसायास भरभराटी आणि उन्नती, प्रगती आणि त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरो असे आमच्या सगळ्या मीडिया आणि दादा त्यांच्या आमचे दुबेजी यांच्याकडून सगळ्यांकडून, दीपक दादांकडून सगळ्यांकडून शुभेच्छा.
कौशल वाखारकर आणि त्यांच्या पूर्ण परिवार, त्यांच्या टीमने आज अंबड येथे भातांब्रेकर इस्टेट किंवा जय प्लाझा या बिल्डिंगमध्ये साई डायनिंग हॉल नावाने एक नवीन भोजनालय सुरू केलेलं आहे. मी आमदार सीमाताई हिरे आणि माझ्या हिरे परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे मी कौशलला आणि त्याच्या परिवाराला ह्या नवीन उपक्रमासाठी खूप शुभेच्छा देतो.
ही जी वसाहत आहे, ही कामगार वसाहत आहे. मिडल क्लास आणि लोअर मिडल क्लास परिवार या परिसरात राहत असतात. तो सगळा उद्देश साधून कौशलनी 149 रुपयात फुल थाळी, अनलिमिटेड थाळी हा जो विषय केला आहे, आपण म्हणतो अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्या विषयाने कौशलनी ही छान नवीन संकल्पना इथे मांडली आहे. मी सर्व सिडकोवासियांना आणि इथल्या परिसरातील नागरिकांना आग्रह करेल की एकदा तुम्ही अवश्य भेट द्या आणि
साई डायनिंग हॉल या हॉटेलचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. एक तरुण मराठी उद्योजक पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना एक नवीन क्षेत्र निवडायचं म्हणून त्यांनी हॉटेल व्यवसायाकडं या ठिकाणी वळालेले आहे. या ठिकाणी अतिशय माफिक दरात नाशिककरांना भोजन उपलब्ध करून दिलेलं आहे. अर्थातच 149 रुपयामध्ये अनलिमिटेड स्वीट्सचं हे जेवण शक्यतो कुठं मिळत नाही, पण यांनी ह्या आपले मराठी उद्योजक असेल, कारण हा संमिश्र भाग असल्याकारणाने कर्मचारी वर्ग या ठिकाणी कंपन्यावाले असल्याने या ठिकाणी त्यांना पोटभर जेवण 150 रुपयामध्ये म्हणजे 149 रुपयातच या ठिकाणी मिळणार आहे. आपण सर्वांना विनंती आहे की ह्या नवीन जे डायनिंग हॉल झाला आहे, साई डायनिंग हॉल, या ठिकाणी आपण अवश्य या आणि इथलं जेवण जे आहे ते चाखा आणि आपल्या मराठी उद्योगाला सहकार्य करा.
आमचा पत्रकारितेतला मित्र आणि म्हटलं तर आमचा एकदम म्हणजे बच्चा, तर त्यांनी एक आणखीन एका नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि शेवटी अन्न वस्त्र निवारा ही सगळ्यात पहिली महत्त्वाची गरज आहे. पहिली गरज तो आता सगळ्यांची पूर्ण करतो आहे. आणि पत्रकारितेबरोबरही आणखीन एक अत्यंत आवश्यक अशा व्यवसायामध्ये तो पदार्पण करतो आहे आणि ते सुद्धा एक सात्विक भोजन, कारण आज सगळ्यात गरज अशी आहे की सात्विक भोजन फार कमी मिळतं, बाकी सगळं हायफाय. आणि
आज रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये अगदी हायवेच्या लगत साई डायनिंग हॉल नावाचं रेस्टॉरंट सुरू झालेलं आहे, प्युअर व्हेज. आणि खूप आनंद होतो की आमचे मित्र लक्ष न्यूजचे संपादक आणि पत्रकार कौशल वाखरकर यांनी चालू केले. म्हणजे पत्रकारिता आणि उद्योग या हातात हात घालून सांगड त्यांनी केली आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ओपनिंग झालेले आहे. तर त्यांना आम्ही अंबड पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. चांगली भरभराट हो त्यांची आणि त्यांच्या हाताचं जे काही रेस्टॉरंटचं जेवण आहे, जास्तीत जास्त नागरिकांनी त्याचा उपभोग घ्यावा. लज्जत जी आहे त्यांच्या फूडची. तर
जय श्रीराम. आज नवीन नाशिक सिडको परिसरामध्ये आमचे आमचे स्नेही कौशल वाखारकर यांनी साई डायनिंग हॉल या हॉटेलचे आज उद्घाटन इथे झालेले आहे आणि त्याची मम्मी पण खूप चांगल्या प्रकारे केटरिंगचा व्यवसाय करते, तर त्यांचीच मदत घेऊन त्यांनी पण आज पुन्हा इथे दुसरी शाखा म्हणूया आपण की त्यांनी साई डायनिंग हॉल म्हणून चालू केलेली आहे. आणि इथे त्यांनी 149 रुपयामध्ये अनलिमिटेड थालीचं खूप छान उत्कृष्ट असं जेवण ठेवलेलं आहे. तरी सर्व सिडकोतील सर्व नागरिकांना मी
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे. आमचे व्यावसायिक होतकरू तरुण मित्र कौशल वाखारकर यांनी आपल्या या नवीन सिडको विभागात एक छान डायनिंग हॉल सुरू करायचं ठरवलेलं आहे. आज त्याचं उद्घाटन आमचे गुरुवर्य अनिकेत शास्त्री देशपांडे त्यांनी केलं. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून नितीनजी ठाकरे आले, जगन्नाथ पाटील आहेत, जडे साहेब आहेत, दिंडोरकर ताई आहेत. सुरू केलेला व्यवसाय हा अधिक वृद्धिंगत व्हावा याच्यासाठी त्यांना शुभेच्छा द्यायला आलोय. नाशिकचा सगळा विस्तार वाढतोय, नाशिक मोठं होतोय, खवय्यांची गरज वाढत चाललेली आहे आणि ज्या ठिकाणी हे त्यांनी डायनिंग हॉल सुरू केला हा सगळा रहदारीचा भाग आहे. निश्चितपणे हा व्यवसाय त्यांचा यशस्वी होईल आणि या परिसरातल्या सगळ्या लोकांना एक चांगलं जेवणाचा एक अनुभव ते देतील.
आमचे मित्र कौशल वाखारकर यांनी आज हा नवीन नाशिक सिडको परिसरामध्ये अतिशय चांगला उपक्रम म्हणजे जेवणाचा व्यवस्था ह्या परिसरामध्ये एकच फक्त प्युअर व्हेज हॉटेल म्हणून होतं, परंतु आज त्या हॉटेलला जोडीला म्हणून कौशलने या ठिकाणी या सिडकोवासियांसाठी नाशिकसाठी साई डायनिंग हॉल या नावाने इथं शुद्ध शाकाहारी असं हे भोजनाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अतिशय होतकरू आणि एक चांगला कर्तबगार व्यक्ती म्हणून कौशलकडे बघितलं जातं. व्यापारी बुद्धीचा माणूस म्हणून त्यांनी या ठिकाणी या जागेची निवड करून अतिशय सिडकोवासियांसाठी चांगलं नियोजन या ठिकाणी करून दिलंय. त्यांच्याकडे निश्चितपणे आपल्याला शुद्ध शाकाहारी आणि आपलं घरगुती जेवणासारखं असं एक छान छान असं भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या भोजनाच्या हॉटेलच्या उद्घाटनासाठी खास करून अनिकेत शास्त्रीजी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे प्रवक्ते माननीय लक्ष्मण सावजी, आमचे या विभागाचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस जडे साहेब, महिला अध्यक्ष माननीय दिंडोरकर ताई आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे कौशलने या ठिकाणी खूप चांगला उपक्रम करून आपल्या सगळ्यांना सेवा देण्याचं त्याच्या मनात आलेलं आहे आणि निश्चितपणे आपल्याला चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी जेवण मिळेल एवढंच या निमित्ताने सांगतो.
खऱ्या अर्थाने कौशल वाखारकर हे न्यूज मीडिया क्षेत्रामध्ये काम करणारं एक व्यक्तिमत्व, परंतु त्या ठिकाणी अनलिमिटेड व्हेज थाली असा एक कन्सेप्ट त्यांनी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट अनलिमिटेड मिळणार आहे, अगदी स्वीटसुद्धा अनलिमिटेड मिळणार आहे आणि याची क्वालिटी अतिशय चांगली असण्याबद्दल त्यांनी खात्री दिलेली आहे. त्यामुळे आपण त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून.
जय श्रीराम. ओम अन्नपतेन्नस्य नो देशजनमे वस्य शुक्मिनः प्रप्रदातारंतारिक ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुकपदे. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे आपल्याला लहानपणापासूनच सनातन हिंदू संस्कृतीमध्ये शिकवलेलं आहे की अन्न हे पूर्ण ब्रह्म, ते एक प्रकारचं यज्ञकर्म आहे. आणि अशा भारतीय संस्कृतीच्या मूल आणि वेदांच्या उपनिषदांच्या वचनांच्या अनुसरून ओम साई डायनिंग हॉल श्रीमान कौशल वाखरकरजी यांच्या संयुक्त विद्यमानाने संचलित आज हा उपक्रम सुरू होत आहे आणि सर्व नाशिककरांनी या शुद्ध अन्न भोजनाचा लाभ घ्यावा असं मी सर्व नाशिककरांना आवाहन करत आहे. आज उपस्थित मान्यवर श्रीमान लक्ष्मणजी सावजी सर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर श्रीमान नितीन ठाकरे सरजी, त्याचबरोबर जगन अण्णा पाटील आमचे परमप्रिय आणि उपस्थित सर्व नाशिककरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडलेला आहे आणि सर्वांसाठी हे दालन खुलं झालेलं आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. जय श्रीराम.
भारत माता की जय.
22 तारखेला आईचा वाढदिवस आहे.
प्युअर व्हेज म्हणजे 101 स्वीट. आपली थाळी दाखवतो तुम्हाला. ओली भाजी, सुकी भाजी, राईस. ते वखारे.
या खाली या.
PI साहेब आले.
थांबा तसंच एक मिनिट.
थांबा, ते स्वागत करतो. प्युअर व्हेज.
एक मिनिट. थांबा तसंच एक मिनिट.